छावा मराठा योद्धा संघटना (महाराष्ट्र राज्य) या संघटनेची आढावा बैठक नुकतीच चिपळूणातील बहादूर शेख नाका येथील सरस्वती हॉल येथे संपन्न झाली. या बैठकीस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल, प्रदेश अध्यक्ष नयनेश दळी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले श्रीकांत कांबळी यांची उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अनेक लोकांनी यावेळी संघटनेचे सदस्यत्व स्वीकारले. संस्थापक अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शनानंतर बैठकीची सांगता झाली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.